शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? माझ्या swapnapurti vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूपच आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो अशी मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. सकाळची माझी नाश्त्याची गडबड चालू आहे. आज नाश्त्यामध्ये मी पोहे बनवले होते. पोह्यामध्ये मी पहिल्यांदा जिरे मोहरी तेल तापत ठेवून त्यामध्ये जिरे मोहरी, कांदा, थोडे शेंगदाणे, मिरची आणि थोडीशी साखर तेलात टाकायची आणि हिंग. हे तुम्ही करून बघा, पोहे खूपच छान लागतात. कांदा ते सगळं टाकलेलं आपण व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मग आपल्याला त्यात भिजवलेले पोहे ओतायचे आहेत आणि नंतर न भिजवलेल्या पोह्यांवर व्यवस्थित परतून त्यावर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यावर पोह्याची चव खरंच खूप छान लागते. चला या मग सगळेजण गरम गरम पोहे खायला. पोहे खाऊन झाल्यानंतर मी माझ्यासाठी थोडी कॉफी केली. कॉफी घेतल्यावर मी आज दुपारच्या स्वयंपाकाला लागले होते. आज दुपारच्या स्वयंपाकाला मी बटाट्याची भाजी, आपली बावची, भाकरी, भात आणि कोल्हापुरी ठेचा केला होता. असे माझं दुपारचं जेवण आहे. बघा मैत्रिणी, माझ्या दुपारच्या जेवणाचं ताट. आज जेवणामध्ये हे भाकरी, बावची, बटाट्याची आमटी आणि खरडा आणि दही. मग या सगळेजण जेवायला. माझं जेवण आवरल्यानंतर मग मी धुणं धुवून घेतलं आणि ते वाळत घालण्यासाठी स्लॅबवर आले होते. बघा मैत्रिणी, माझं स्लॅबवरचं घर असं दिसतं. मी स्लॅबवरचे झाडं पण लावले आहेत. थोडे झाडे खराब झाले आहेत, आता नवीन झाडे आणून लावणार आहे. ते आणले की मी तुमच्या संग नक्की शेअर करते. रात्रीच्या जेवणामध्ये मी आज चटपटीत असं वरणा वांगं आणि चपाती असे बनवले होते. सकाळी थोडी आमटी शिल्लक होती, फक्त गरम भात लावला आणि वरणा वांगाने चपाती केली. बघा वरणा वांगाने चपाती किती छान दिसत आहे. या सगळेजण वरणा वांगाने चपाती खायला. जेवून झाल्यानंतर बघा मैत्रिणी, मी इथे सगळ्या आज दळणं करून घेतली. मुलांना सुट्टी होती त्यामुळे मी सगळं आवरून घेतलं आज. आता आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.